खरच नजर लागते का? यामागचं मानसशास्त्र काय? नजर लागणे ही संकल्पना आपल्या भारतीय समाजात खूप प्रचलित आहे. लहान बाळांना, नवीन घराला, व्यवसायाला किंवा कोणत्याही चांगल्या गोष्टींना वाईट नजर लागू नये म्हणून काळ्या टिकल्या लावल्या जातात, उतारे काढले जातात किंवा विशिष्ट उपाय केले जातात. पण खरंच नजर लागते का? की हा केवळ एक समज आहे? यामागे मानसशास्त्र काय सांगतं? या लेखात आपण नजर लागण्यामागील मानसशास्त्र, त्याचे वैज्ञानिक स्पष्टीकरण तसेच त्याचे मानसिक आणि सामाजिक परिणाम यावर सखोल विचार करूया. नजर लागणे म्हणजे काय? Cultural perspective. नजर लागणे म्हणजे कोणीतरी तुमच्या बाबतीत ज्या नकारात्मक भावना बाळगतो त्याचा तुमच्या आयुष्यावर परिणाम होतो, असे मानले जाते. हे एक प्रकारचे लोकमान्य मत आहे की एखाद्या व्यक्तीचे सौंदर्य, यश, आनंद किंवा संपत्ती पाहून दुसऱ्या व्यक्तीच्या दृष्टिकोनातून काही नकारात्मक ऊर्जा त्याच्यावर परिणाम करते. ही संकल्पना फक्त भारतातच नाही, तर जगभरात वेगवेगळ्या नावांनी आणि पद्धतींनी आढळते. उदाहरणार्थ, इंग्रजीत याला इव्हिल I म्हणतात. अरब देशात यासाठी इन हा शब्द वापरला जातो. ग्रीक संस्कृतीत मॅटी नावाचा समज आहे. या समजुतीमुळे लोक वाईट नजर टाळण्यासाठी ताईत, कवच, मंत्र, टिकल्या, धार्मिक विधी अशा अनेक गोष्टींचा अवलंब करतात. मानसशास्त्राच्या दृष्टिकोनातून नजर लागणे. नजर लागण्याची संकल्पना मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून बघितल्यास यामागे अनेक महत्त्वाचे घटक आढळतात. नंबर 1, नकारात्मक अपेक्षा आणि स्वतःला घडवणारी भविष्यवाणी, Self fulfilling prophecy. Self fulfilling prophecy म्हणजेच स्वतःच्या मनात घेतलेला विचारच सत्यात येतो. जर एखादी व्यक्ती सतत विचार करत असेल की तिला नजर लागेल, तर ती तिच्या मनानेच तसा अनुभव घेऊ शकते. उदाहरणार्थ, एखाद्या आईला सतत वाटत असेल की तिच्या मुलाला नजर लागेल, तर मुलाने अचानक आजारी पडले तरी ती त्याला नजर लागल्याचे कारण देईल, जरी त्यामागे कोणतेही वैज्ञानिक कारण असले तरीही. याला मानसशास्त्रात नोसिबो इफेक्ट म्हणतात. म्हणजे जर एखाद्या गोष्टीचा नकारात्मक परिणाम होईल अशी ठाम धारणा असेल तर तो खरंच घडू शकतो. नंबर 2, ईर्ष्या आणि निगेटिव्ह ऊर्जा, Psychology of jealousy and negative energy. नजर लागण्यामागे दुसऱ्या व्यक्तीची ईर्ष्या हा मोठा घटक असतो. जर कोणी तुमच्या यशाकडे द्वेषाने किंवा असूयेने पाहत असेल तर तुमच्या मानसिकतेवर त्याचा परिणाम होऊ शकतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू केला आणि एखादा मित्र तुमच्या यशाने असूया बाळगत असेल, तर तो कदाचित तुमच्याबद्दल नकारात्मक बोलू शकतो किंवा तुम्हाला दुर्दैवी म्हणू शकतो.
तुमच्या मनात जर अशी नकारात्मक गोष्ट रुजली तर तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो आणि तुमच्या यशावर परिणाम होऊ शकतो. यालाच मानसशास्त्रात एनर्जी एक्सचेंज थेरी म्हणतात. म्हणजेच लोकांची सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जा आपल्या भावनांवर परिणाम करू शकते. नंबर 3, प्लेसिबो आणि नोसिबो प्रभाव, Placebo and nocebo effect. Placebo effect म्हणजे जर एखाद्याने विश्वास ठेवला की काहीतरी चांगलं होणार आहे, तर त्याचा खरोखर चांगला परिणाम होतो. त्याचप्रमाणे नोसिबो इफेक्ट म्हणजे जर कोणाला विश्वास असेल की काहीतरी वाईट होणार आहे, तर प्रत्यक्षात तसेच घडते. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीला कोणी सांगितले की तुला वाईट नजर लागली आहे आणि ती व्यक्ती ते खरं मानते, तर तिला त्रास जाणवू शकतो, जरी त्याला कोणतेही वैज्ञानिक कारण नसेल. यामध्ये मुख्य भूमिका मनाच्या विचारशक्तीची आणि आपल्या मेंदूच्या कार्यपद्धतीची असते. नंबर 4, सामूहिक मानसशास्त्र आणि सामाजिक विश्वास, Collective psychology and social beliefs. नजर लागणे ही केवळ वैयक्तिक धारणा नसून समाजाने एकत्रितपणे स्वीकारलेला समज आहे. याला मास सायकोलॉजी किंवा कलेक्टिव्ह बिलीफ सिस्टम असे म्हणतात. उदाहरणार्थ, जर एखाद्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती विश्वास ठेवत असेल की नजर लागू शकते, तर त्या घरातील नवजात बाळासाठी काळी टिकली लावणे स्वाभाविक ठरेल. जर अनेक लोक ठरवून टाकतात की कोणत्या गोष्टींना वाईट नजर लागू शकते, तर तो समज अधिक बळकट होतो. हा सामाजिक प्रभाव, सोशल इन्फ्लुएन्स आणि सांस्कृतिकजन्य मानसशास्त्र, कल्चरल सायकोलॉजीचा भाग आहे. नजर लागण्याची वैज्ञानिक कारणे. मानसशास्त्राच्या जोडीला वैज्ञानिक दृष्टिकोनातून देखील नजर लागण्यामागे काही कारणे असू शकतात. नंबर 1, मानसिक तणाव आणि स्वतःवरील प्रभाव, सायकोसोमॅटिक इफेक्ट्स. जर एखाद्याला विश्वास असेल की तो नजर लागल्याने आजारी पडेल, तर मेंदू त्या विचारांमुळे शरीरात प्रत्यक्ष परिणाम निर्माण करू शकतो. याला सायकोसोमॅटिक इलनेस म्हणतात, जिथे मानसिक विचार शारीरिक परिणाम घडवतात. नंबर 2, आत्मविश्वास कमी होणे, लॉस ऑफ कॉन्फिडन्स. जर कोणी सतत ऐकत असेल की तुला नजर लागेल, तर तो आपल्या क्षमतांबद्दल साशंक होऊ शकतो आणि खऱ्या यशापासून दूर जाऊ शकतो. नंबर 3, योगायोग आणि पूर्वग्रहदूषित विचार, कोइन्सिडन्स अँड कॉग्निटिव्ह बायस. बऱ्याच वेळा आपण एखाद्या घटनांना चुकीचा अर्थ लावतो. उदाहरणार्थ, परीक्षा दिल्यानंतर अचानक एखाद्याची तब्येत बिघडली, तर तो म्हणतो मला नजर लागली. पण प्रत्यक्षात त्याने पुरेशी झोप घेतली नसेल किंवा आहार बिघडला असेल. नजर लागण्यापासून वाचण्यासाठी मानसशास्त्रीय उपाय. नंबर 1, स्वतःच्या विचारांवर नियंत्रण ठेवा. नकारात्मक विचार टाळा आणि सकारात्मक मानसिकता ठेवा. नंबर 2, संशयास्पद अंधश्रद्धांवर विश्वास ठेवू नका. कोणतीही गोष्ट प्रमाणाधारित विचारांनी तपासून पहा. नंबर 3, नकारात्मक ऊर्जेपासून दूर राहा. तुम्हाला ईर्ष्या वाटणाऱ्या लोकांपासून मानसिक अंतर ठेवा. नंबर 4, स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा.
जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर कोणीही तुमच्या यशावर परिणाम करू शकत नाही. नंबर 5, योग आणि ध्यान धारणा करा. मन शांत ठेवण्यासाठी ध्यान आणि सकारात्मक विचारसरणी अंगीकारा. नजर लागते का? वैज्ञानिक आणि मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून बघितल्यास नजर लागण्यामागे कोणतेही ठोस वैज्ञानिक आधार नाहीत. हा एक सामाजिक समज असून तो मानसशास्त्रीय घटकांवर अवलंबून असतो. तरीही आपल्या विचारसरणीचा आपल्या आयुष्यावर मोठा प्रभाव असतो. त्यामुळे स्वतःला सकारात्मक ठेवणे, आत्मविश्वास बाळगणे आणि अंधश्रद्धांवर विश्वास न ठेवणे हेच खरे उपाय आहेत. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.